Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 news चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात Vishwa 24 news. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शेतकरी म्हणजे सर्जा राजा. कष्ट करतो, घाम गाळतो आणि धान्य पिकवून साऱ्या जगाला जगवतो. अशा आपल्या बळीराजाच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदो. सर्व शेतकरी व परिसरातील नागरिकांसाठी खुशखबर. शेतकरी किसान बांधवांच्या सेवेत गुबाड येथे कृष्णा कृषी सेवा केंद्र व बोअरवेल अँड स्प्रिंकलर्स शेतकरी बळीराजांच्या सेवेत आम्ही सुरू करत आहोत. सर्व प्रकारची ठिबक संच, स्प्रिंकलर, PVC pipe आणि जमिनीवर उभे आडवे बोअर, विहिरीमधील बोअर करून मिळतील. आमचा पत्ता अब्दुल कलाम चौक, गुबाड, तालुका औसा, जिल्हा लातूर. संपर्क प्रमोद कांबळे सारणीकर. संपर्क क्रमांक 9763566889. श्री बसवेश्वर बिराजदार. संपर्क क्रमांक 7875741003. चौगुले सर, लातूर. संपर्क क्रमांक 9823240005. एक वेळ अवश्य संपर्क साधा. शेतकरी टिकेल तर शेत पिकेल. खाऊन भाकर पिऊन पाणी, कष्टकरी शेतकरी. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करून सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.